सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे नूतन आयुक्त आदरणीय रविकांत अडसूळ साहेब अडसूळ यांचा आज महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीने सत्कार. शिक्षक सेना उर्दू विभागाचे राज्याध्यक्ष मुश्ताक पटेल व सांगली जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा रेहाना मुजावर मॅडम यांनी साहेबांना शाल व पुष्प देऊन सत्कार केला. साहेबांची नेहमी सर्वसामान्य नागरिकांना सहकार्य करण्याची भूमिका असते, हे आम्ही गेले कित्येक वर्षे अनुभवत आहोत. साहेब सांगली जिल्हा मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्त पदावर विराजमान झाल्यानंतर साहेबांचे सत्कार करण्याची संधी मिळाली. साहेबांनी लगेच वेळ दिला, त्याबद्दल साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद. यावेळी उर्दूचे समन्वयक किस्मत पाशा पटेल, अकबर धुडीमार, शमशुद्दीन पटेल, आयुब पटेल, सरफराज पटेल, रियाज तांबोळी, असद पटेल, अतिक अहमद, तय्यब पटवेगार, मसरत पटेल, शबाना शेख, समीना पठाण, सुमय्या मुजावर उपस्थित होत्या. मुस्ताक पटेल, राज्याध्यक्ष, उर्दू विभाग, महाराष्ट्र शिक्षण सेना यांच्या अनुषंगाने हा सत्कार करण्यात आला.